आज पाव हे वडापावचा बेत आहे वाटतं. हा.
कालच करून ठेवलं नाही.
कालच आणले होते बटाटे, सगळं इन्ग्रेडियंट वडापावचं वगैरे काय काय लागतं सगळं आणून ठेवलं होतं. आणि आज
पण नाही एवढी खास झाली.
का?
म्हणजे मी रात्री टेस्ट केलं ना, जनरली मी कशी म्हणजे अशी तिखट भाजी करते ना थोडीशी, तर ते मसाला थोडा कमी पडला आणि माझी पण सकाळची झोप पूर्णही होत नाही.
हो.
मला सारखं सुला उठावं लागतं.
नाही, मी नाईट शिफ्टला असतो की हिचा पण लय हिचं पण शेड्यूल पूर्ण फिसकटून जातं.
पूर्ण
हे असे चालले आमचे वडे वडे वडे.
थोडंसंच काढले.
थोडेसेच खायचे ते काय आता आपल्याला बाहेर काय विकायला घेऊन जायचे का?
<laughs>
हा.
माझी मम्मी एक लय भारी बटाटा वडा बनवते, लय भारी. असं म्हणजे म्हणतात ना, पावामध्ये नुसतं टाकून आपण खाऊ शकतो without any chutney, anything else. आणि शिवाय ती पावभाजी, ते वडापावची चटणी पण लय सुंदर बनवते. आमचा पिलू आहे ना, ती नुसती सुकी चटणी असते ना लालवाली, माझा पिलू तो ह्याच्यासोबत खातो, चपाती सोबत खातो ती चटणी, इतकी मस्त असते.
सुकी का? हा. पिल्लू पण लय तिखट खातो.
तिखट, अरे काय खातो तिखट, त्याला सवय थोडीशी लावली त्या लोकांनी.
हा. हा.
आता आपला टॉलरन्स वेगळा आहे, लेकरू येते किती केलं तर त्याचा टॉलरन्स थोडा वेगळा राहतो. पण नाही एवढं नक्की की त्याला छान लावले त्या.
नाही, सवय छान लावले. तो म्हणजे असं बाहेरचं काय खात नाही, तर असं चपाती भाजी, डब्याला पण चपाती भाजी असते त्याच्या. ते म्हणजे मम्मीने छान सवय लावली, असंच सवय लावली पहिल्याची लहान लहान मुलांना ते ब्रेड वगैरे हे ते देतात ना बाहेरचे केक वगैरे, एकदम बरोबर नाही ते, पौष्टिक काहीच नाही ना त्याच्यामध्ये.
अजिबात नाही. पोहे, उपमा आणि डोसा, इडली. एक वड्याला थोडस कमी पडलं पीठ.
काय पीठ कमी पडलं?
येस.
पडा. मला वाटतं आता चपाती सोबत बटाट्याची भाजी खावा लागेल.
<laughs> चपाती नाहीये पण घरात, सॉरी.
हा, चपाती नाही. हा.
नाही. झोपीतून उठल्यासारखे चेहरे बघ कसे दिसतात, <laughs> सुजल्यासारखे चेहरे झाले. पण फ्रेश वाटतंय ऍक्च्युली, खूप फ्रेश वाटतंय.
हो, फ्रेश वाटतं. हो, झोप काय 12 साडेबारा वाजता झोपलो, 4 वाजता उठलो तरी फ्रेश वाटतंय थोडं.
थोडीशी झोप. 4 नाही वाजले, 3 वाजले.
तीन नाही का, साडेतीन का साडेतीन झाले
3 झाले, 3 3:30 झाले, जास्ती नाही.
असं आहे. तर नाश्ता वगैरे करून झोपलो होतो, मग काय वाटत नाही.
हा, नाश्ता करून झोप.
हा आमचा घरचा मसाला, याच्यासोबतच छान लागतो
<laughs> हा छान लागतो खरंच. आणि हा vada
vada.
just put it inside, spread equally and then just गरम आहे.
छान आहे.
वडापाव चांगला बनवतो, पावभाजी वडापाव मी माहिती आहे. ह्याला ना, जशी मला पाणीपुरी कुठे मी खाते तसा हा वडापाव कुठेही खातो असे. मग ह्याला ना त्या वडापावचं आहे ना ऑथेंटिसिटीच कळत नाही. मला वडापाव हा फक्त मराठी माणसांकडे आवडतो, अदरवाईज गुजराती किंवा ते दुसरे असतात ना, ते काही पण त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं मटेरियल टाकतात, जसं लाईक हे बडशेप, गुजराती लोकांचा वडापाव मला नाही आवडत असे.
बटाट्याची भाजी छान झाली ना, वडापाव टेस्टी लागतो.
है ना.
आमच्या इथं गावडेचा वडापाव होता, काय भारी लागायचा तो.
वडापाव खतरनाक गावडे.
ते तिखट चटणी द्यायचा भाज्यांसोबत, लसणाची तिखट चटणी, तोंड जीभ हे पूर्ण होठ असे जळ असे भडभडायचे, पण लय टेस्टी लागतं त्यांचं. मला नको विचारूस, दुपार धरणं ना असं चिडचिड होते माझी. आणि हा काहीच म्हणजे म्हणतात ना त्याला निघ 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 म्हणते, देवळात जायचं आज. ऍक्च्युली जायचं होतं उद्या, कारण शनी मंदिरात चाललो होतो आम्ही आता. तर उद्या आम्हाला टाइम भेटन का नाही माहिती नाही, गेलं नसतं ते कधी त्याला मग कॉल येतो आणि त्याला जावं लागतं असे.
हे बॉर्डर
ऑर्डर होते कामाला. पण होतं असं कधी कधी की तो जातो आणि मग माझा प्लॅन जे मी केलेले असतात मग ते सगळे बिनसतात. त्यापेक्षा मी कशी ना जे महत्वाचे ते करून घेते अगोदर आणि मग नंतर ना ठेवते बाकीचं बाजूला.
कसं जब चिड गई है आपको काम पे आना है.
बोलाय म्हणजे ह्याचं कसं झालंय की आता ह्याला जाऊन ह्याला काकीलाच घेऊन जायचंय. त्याचं म्हणणं पण बरोबर आहे, मोठी माणसं सोबत असले तर तिकडे बघ. तर त्याचं पण म्हणणं बरोबर आहे की मोठी माणसं सोबत असले तर थोडं जास्तीच समजतं, जास्ती विचारतात. म्हणून मी म्हणलं चालेल मग जाऊया आपण, थोडं लेटच झालेलं पण ठीक आहे, okay, what we can do. तर आपण आता काकींच्या घरी जाऊया, त्यांच्याकडे जाते, मग त्यांना आम्ही पिकअप करू तिकडून, मग आम्ही दोघी बसनी जाऊ तिकडे आणि then बघू काही करता येते का काही मंदिरामध्ये. तिथून मला थोडंसं काउंटर करायचं होतं ऍक्च्युली. नवी मुंबईला नेरूळमध्ये ना, नेरूळमध्ये एक छान मोठा असा एक एक्झिबिशन लागलंय, बेबी एक्झिबिशन, जिथं सगळे म्हणजे म्हणतात ना न्यू क्लोथ्स, म्हणजे सगळं काही बेबीचे जे काही आयटम्स आहेत, मग ते म्हणजे म्हणतात ना ब्लँकेट्स पासून त्यांच्या टॉल्स पर्यंत, त्यांच्या सगळ्या गोष्टींपर्यंत सगळं काही अवेलेबल आहे तिथं चीपेस्ट रेटमध्ये, म्हणजे होलसेल रेटमध्ये, not cheapest rate but wholesale रेटमध्ये. 1 सेकंड. तर मग त्यासाठी आता आम्ही बघायला जाणार आहोत. मला ना चिडचिड होते खरंच सांगते तुला. आणि हा काही टाइम आहे आता, निघायचं नव्हतं हे मला माहिती आहे, तुझं मागासपासून चाललेलं, तुला निघायचं नव्हतं आणि आता काकी पण नको नको म्हणतायत.
अरे हम देर नहीं कहते करते, देर हो जाती है.
जा रे बाबा, मला नको इरिटेट करू, कंटाळा आलाय. <laughs> नाही तर कुठले भेज दूंगी नेक्स्ट टाइम, रुको आप.
अरे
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 गाणी म्हणून 5 मिनिटात येतात.
जाऊन आलात का? टीका बिका.
मी गेले घाबरून, म्हटलं बापरे आता काय करू. मग मी काय केलं, शनिवारच्या दिवशी मी हळू हळू हळूहळू गॅलरीत गेले, गॅलरीतून मग तिकडचा दरवाजा लावला आणि मग जोर जोरात ओरडायला लागले, माकड आलं माकड आलं.
शनिवारच्या दिवशी झालेलं ना? हा बघा.
तर यांनी उघडलं तर यांच्या अंगावर धावला असा, इथूनच असा हळा होते तो. त्यांनी दरवाजा बंद केला. मग अनिकेतने उघडला तर अनिकेतच्या अंगावर धावला. तरी पण मग अनिकेतने ना त्या बेसिनच्या इथे ना एक फळी आहे, मग ती फळी फेकून मारला.
अरे बापरे. हा हा
हाँ, घेऊन नाही गेला ना तुम्ही?
बापरे.
काही शिकवून गेला तेच तो बसत होता त्याच्या हातात मोबाईल
पण एवढ्या उंचावर येतंय कसं, मला त्याचं आश्चर्य आहे.
गेला असतो.
हा, एवढ्या उंचावर कसं काय येतं ते समजत नाही मला.
नाही ना, तो मोठा.
पाण्याचं बॉटल.
आता काकीने मस्त माझ्या समोर एक गोष्ट केली, म्हणजे मला माहिती नव्हती ती गोष्ट.
बडीशोप,
बडीशोप, धने, जिरे, हा हा हा, थोडस ना,
धने, जिरे, काळी मिरी दोन तीनच घ्यायचे, लसूण आणि त्यात आलं टाकायचे, कच्चा कांदा आणि 2-3 कढीपत्त्याची पानं.
आणि खोबरं आणि कढीपत्ता, हे मिरची आणि कोथिंबीर ना.
हो, मिरची आणि कोथिंबीर. ते आपला मसाला जरा गोड होतो ना, म्हणून हिरवी मिरचीचा जरा तिखटपणा असं.
हा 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 हा, तिखटपणा. हे मांदळीचं कालवण ना, मांदळीच्या साराला घेतलेला हे मसाला.
हा, मांजरीचं काय
मी रेकॉर्ड करते माझ्यासाठी, तुम्हाला पाहिजे नसेल तुम्ही पण करून घ्या. चाललोय तिकडे शनी मंदिरात. सो
तुम्ही त्या ऍक्टिव्हिटीज मध्ये
काय चालू? हा, बोल बोल.
तुमच्या वॉचमॅनला आमची कुंडली देऊन ठेवा, तो नेहमी विचारतो कोणसा नंबर, कोणसा नंबर आहे.
आता पण विचारलं,
मग एवढं छान मराठी कसं काय बोलता?
माझा जन्म इथेच झालाय माझा.
जन्म झाला तर सगळा.
नाही, त्यांच्या बेंगल्सवर हे बेंगॉली लोकांचं हे असतं ना, त्यामुळे.
जन्म आणि शिक्षण सगळं इथेच आहे.
अच्छा, त्यामुळे इतकी छान मराठी बोलतात. जस्ट अराईव्ह झालोय, लेट खूप झालं तरी पण म्हणलं की आता जाऊनच येऊया एकदाच. आरती जस्ट झालेली आहे.
हा 10 वर्षासारखं पकडा
जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनिदेव.
जय शनिदेव. और
<laughs>
पसंत आहे.
जब आए ना, खुश होके जाएंगे ना, सबका छोड़ को भी अच्छा, हम लोग को भी अच्छा।
हा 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 हा.
कोई मंदिर में आएंगे, गलती किया।
मस्त.
चालेल.
हा प्रसाद मी कुठेतरी खाल्ला होता पहिला.
इथे आपल्या सहाला
मंदिरात आलोय आम्ही, पूजा वगैरे झाली, सगळं झालं, भटजींना भेटलो, सगळं केलं आम्ही. तर काही गोष्टी बोलणं चालणं झालं आमचं. फ्युचर काय करायचं, हा बघू आता काय होतंय.
मेहनतीशिवाय पर्याय नाही माणसाला, नाही की नाही? भेटू आपण घरी गेल्यावरती डायरेक्ट, आहे की नाही?
हो, डायरेक्टली आता घरी घरी.
आता बघू कुठे जायचं आता.
घरी घरी.
आता किती वाजले? 9:30 झाले आता, है ना?
हो हो.
घे शूज घालून घे तू पण. सो हॅलो गाईज, सकाळ झाली आहे. काल रात्री इतका वेळच नाही भेटला because of the काय झालं ना, मी आपली ह्याच्यामध्ये म्हणजे घरी येण्यासाठी आम्ही बसमध्ये बसलो ऑब्व्हियसली खारकोपरच्या, आणि तिकडून येताना खूप फ्लो होता त्या बसमध्ये. मी ज्या सीटमध्ये म्हणजे ज्या सीटवरती बसले ना त्या एसीचा फ्लो माझ्या पूर्ण म्हणजे म्हणतात ना डोक्यावर पडत होता आणि मला नंतर ना इतकं म्हणजे ते मायग्रेन पकडलं, म्हणजे खूपच जास्ती, मला काही सुचतच नव्हतं. आणि जनरली असा म्हणजे अशा महिन्यांमध्ये मला 2-3 वेळा असं झालेलं आहे की खूप जास्ती डोकं दुखतंय माझं मध्ये मध्ये, आणि काही पेन किलर किंवा काही एखादी अशी मेडिसिन किंवा काही स्टेप प्रिस्क्रिप्शन करू शकत नाही स्वतःला आपण. रिझन की मी आपलं थोडंसं जेवले काल, म्हणजे म्हणतात ना थोडी खिचडी बनवली आणि आम्ही तसं मी म्हणजे म्हणतात ना खिचडी बनवली आणि झोपून घेतलं, कारण एवढं मला जमतच नव्हतं की मी काय करावं म्हणून. आणि सकाळी पण त्याच अवस्थेत एक्झॅक्टली उठले. मी अराउंड माझा 7:30ला माझा डोळा उघडलाय. तेव्हापासून मी थोडंसं म्हणजे म्हणतात ना लोळतच पडलेले अंथरुणामध्ये की मग बरं आता बरं वाटेल, नंतर बरं वाटेल. मला समजलं आता हे काय बरं वाटायचं नाही. नॉर्मली मी आंघोळ करून घेतलं आणि आता झाले 10 o'clock literally. 2-3 तास झाले मी तशीच हे करते. आणि आता लिंबू पाणी घेतले. आता थोडंसं बघते, थोडं बरं वाटलं तर ठीक. चहा वगैरे अद्रकचा घेईन. मायग्रेन कमी होत नाही माझा. <laughs> एक्सेल भेटेल का ह्याच्यातून? नाही, छान आहे. तुम्हाला सकाळी बोललेलास जॉबला, म्हणजे मी तुला जेव्हा तू बोललास ही गोष्ट, मी तुला बोलले ह्याला कधीही कॉल येतो ऑफिसमधून आणि ह्याला जावं लागतं, तर माझी चेष्टा करत होतास तू. आज तू काय केलंस आजचा दिवस?
उद्या से कॉल का सामजी आ जाओ, जंग छिड़ चुकी है. तर लगेच मला बंदूक घेऊन तयार. Yes sir.
आले. मी आज हा व्लॉग इथेच एंड करते.
काय करते?
हा, कारण मी व्लॉगच एंड, काल खूप हेक्टिक झालं. एंड करूया आपण इथेच. कालचा व्लॉग जो होता ज्याच्यामध्ये मला शनी मंदिरामधलं काही सांगता नाही आलं फारसं, म्हणजे तिथं पण टाइम गेला आपला आणि आपल्याला काही हे नाही करता आलं आणि ते दाखवू पण नाही शकत व्लॉग्स मध्ये, इतकं आपण ओपनली नाही हे करू शकत, शेअर नाही करू शकत सध्या तरी मला वाटतं, आहे की नाही? काय म्हणणं आहे तुझं? आणि बघू आता, मला असं वाटतं व्लॉग इथेच एंड करूया, आहे की नाही? Now I am not
and करतो ब्लॉग बाबा. सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.